मित्रांनो, माझे नाव कुणाल आहे. मी एका जागेवर जॉब करतो. माझ्या घरी माझे आई, आजी आणि आजोबा राहतात. मला बाबा आहे नाही. मी ज्या ठिकाणी राहत होतो तिथे एक कुटुंब राहत होते. त्यांना मी काकू म्हणायचो. तशी ती माझी काकू लागत नव्हती, पण सर्वजण काकू म्हणत होते, म्हणून मी पण काकूच म्हणत होतो. काकूचा नवरा मरून 6 वर्ष झाली होती. काकूला एक लहान मुलगा होता. त्याचे वय साधारण 9 असेल. तिच्याबद्दल माझ्या मनात कुठलाही विचार होता नाही. दारूमुळे काकांचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून ती विधवा म्हणून आयुष्य जगत आहे. सगळ्यांनी तिला दुसऱ्या लग्नासाठी विचारलं, पण त्याच्या एका मुलामुळे आणि पुन्हा लग्न केलं नाही. ती आमच्या बाजूलाच राहत होती. दिवसभर आपल्या कामात मग्न राहायची. ती तिच्या आयुष्यात व्यस्त होती. तिचा मुलगा आमच्या घरी येऊन खेळायचा, कारण माझ्या आईला लहान मुलाचा खूप लाड येते आणि तो आपल्या आईकडेच जास्त राहायचं. जर काकूला कुठलेही काम असेल तर ती फक्त माझ्याकडेच यायची. तिच्याकडे तिचे सासू आणि सासरे पण राहत होते. तिची आणि माझी खूप छान ओळखी होते, पण आम्ही जास्त बोलायचो नाही. एक दिवस आई म्हणाली, मी मामाकडे जात आहे, सोबत आजी आजोबा पण आहे, तू जेवण काकूकडे करशील, मी तिला सांगितले आहे. मी ठीक आहे म्हणालो आणि 2 दिवसांनी घरचे सर्व गेले. मी जॉबवरून आल्यावर ती मला रात्री जेवण देत असे. ती माझी खूप काळजी घेत होती. पण एक दिवस असा आला की माझे विचार बदलू लागले. मी त्या दिवशी गच्चीवर होतो आणि मी खाली पाहिले तर काकू आंघोळ करत होत्या आणि मला नको ते दिसले. त्यांना पण मी दिसलो नाही. मी पाहतच खाली आलो, कारण ती दृश्य फार वेगळे होते. पण मी तो विचार मनातून काढण्याचा प्रयत्न करीत होतो. आता मला काही दिवस काकूकडेच जेवण करायचे होते. घरचे खूप वर्षांनी मामाकडे गेले होते, म्हणून मला माहीत होते ते काही लवकर येणार नाही. पण आता माझे लक्ष काकूकडे असायचे आणि एक दोनदा ते तिच्या पण लक्षात आले होते. मी दिवस बाहेर जेवण करायचो, फक्त रात्रीचे जेवण काकूकडे असायचे. 2 दिवसांनी काही सामान काकूंना आणून दिले. ती म्हणाली, कशाला आणले? तर म्हणालो, का नाही, तुम्ही एवढं करता माझ्यासाठी, तर मी एवढे सामान नाही आणू शकत का? ती म्हणाली, काहीच नाही करत मी, फक्त जेवण देते. तर मी म्हणालो, ते पण खूप आहे. तर तिने ते सामान घेतले आणि आतमध्ये घेऊन गेली. मी आता जॉबवरून आलो की काकूकडे जायचो, तिच्या मुलासोबत खेळायचो, नाहीतर तिच्या सासू सासऱ्यासोबत गप्पा गोष्टी करायचो. त्या दिवशी काकू किचन मध्ये होत्या. मी तिच्या मुलासोबत खेळत होतो आणि तिच्या मुलाला घेऊन किचन मध्ये गेलो. काकू काम करत होती. मी काकूंना म्हणालो, काही मदत करू का? ती नको असू दे म्हणाली. मी म्हणालो, मला पण सांगा का, तसंही मला कोणतीही काम नसते.
तर ती म्हणाली, तू कामच करत आहे ना? मी म्हणालो, कुठलं काम? तर म्हणाली, माझ्या मुलाला बघायचे. नंतर मी म्हणालो, ते तर मला आवडते. तर तिने माझ्याकडे पाहिले आणि म्हणाली, काय म्हणाला तू? तुमच्या मुलांना मला सांभाळायला आवडते असं म्हणालो मी. ती हो का म्हणाली. मी विचारले, तुम्हाला काय ऐकू आले? तर काही नाही म्हणाली. मी परत विचारले, तुम्हाला काय ऐकू आले सांगा. तर म्हणाली, तुम्हाला मी आवडते अस मला ऐकू आले. त्यावर मी म्हणालो, हो ते पण खरं आहे. तर ती मोठे डोळे करून म्हणाली, काय म्हणाला तू? मी म्हणालो, जे तुम्ही ऐकलं. मला तर खूप आधीपासून तुम्ही आवडता, पण मी सांगू शकलो नाही. आणि नंतर ती म्हणाली, हो मला पण ते समजले होते, कारण तुझे वागणे थोडे वेगळे दिसत होते. मी म्हणालो, हो काय करणार, तुम्ही आहेच एवढे छान तर. तर आता ती हसली आणि म्हणाली, जा इथून मला काम करू दे. मला तर आता खूप आनंद होत होता, कारण माझ्या मनात जे होतं ते न सांगता तिला माहीत झाले होते. त्यानंतर आम्ही जेवण केले, पण आता तिच्या पण वागण्यात थोडा बदल दिसून येत होता. आणि सर्वांनी जेवण केले. तिचे सासरे आपल्या रूममध्ये गेले आणि मी त्याच्या मुलासोबत खेळत होतो. ती काम आवरत होती. त्यानंतर ती आपल्या खोलीत गेली आणि मी पण तिच्या मुलाला घेऊन खोलीत गेलो. मी आज तिच्या जवळ बसून होतो आणि बोलत होतो. बोलताना माझी नजर तिच्या डोळ्यात होती आणि ती पण माझ्यासोबत बोलत होती. आणि ती म्हणाली, आता घरी जाते की इथे आराम करायचा विचार आहे? मी गमतीने म्हणालो, नाही इथेच आराम करणार आहे. तर ती म्हणाली, नाही तू आपल्या घरी जा. मी म्हणालो, ठीक आहे. त्यानंतर मी आपल्या घरी गेलो. आता आमचे वागणे थोडे वेगळे झाले होते. कधी कधी मी तिची खोड काढत होतो आणि तिला या गोष्टीचा आनंद व्हायचा. आमचे मन जुळू लागले होते आणि मी पण तिच्या अगदी जवळ जवळ राहायचो आणि ती पण काही म्हणायचं नाही. जणू तिला पण या सर्व गोष्टी आवडू लागल्या होत्या आणि असेच फार आनंदाचे दिवस जात होतो. आता आम्ही रोज बोलायचो. कधी कधी आमचा स्पर्श पण व्हायचा, पण कोणाला काही हरकत नव्हती. आणि एक दिवस मी जॉबवरून आलो आणि आपल्या खोलीत होतो. त्या दिवशी मला जेवण करायचे नव्हते, कारण मी मित्राचा वाढदिवस असल्यामुळे बाहेरूनच जेवण करून आलो होतो. काही वेळाने तिचा मुलगा माझ्या घरी आला आणि आम्ही खेळू लागलो. आम्ही काही वेळ खेळल्यानंतर तो झोपला. मी त्याला माझ्या खोलीत झोपवले आणि त्याच्या बाजूला मी लेटून होतो. थोड्या वेळाने ती आली आणि पाहून म्हणाली, हा झोपला. आणि मला म्हणाली, तुला जेवण नाही करायचे आहे का? मी नाही म्हणालो, बाहेरून जेवण करून आलो आहे सांगितले. ती अगदी माझ्या जवळ येऊन बसली. साईडला तिचा मुलगा झोपला होता. मी तिच्याकडे पाहत होतो. ती म्हणाली, काय बघतोस? तरी मी तिच्याकडेच पाहत होतो. तिला पण समजू आले होते. आणि आम्ही केव्हा एकमेकांचे झालो आम्हालाच कळले नाही. आम्ही त्या विलक्षण उत्साह सामावून जात होतो. मला तर फार आनंद होत होता, पण माझ्यापेक्षा तिला खूप जास्त आनंद होत होता, कारण तिला कित्येक दिवसातून या गोष्टी मिळाल्या नव्हत्या आणि आज त्या मिळणार होत्या, म्हणून ती खूपच खुश दिसत होती. तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता आणि तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण असा आनंद व्यक्त होत होता आणि ते पाहून मला माझा आनंद दुप्पट झाला होता. आणि आम्ही त्या वेळेच्या सहवासात पूर्णपणे सामावून गेलेले होतो आणि आपला आनंद व्यक्त करत होतो. आणि काही वेळाने ती म्हणाली, खूप दिवसानंतर मला या गोष्टी मिळाल्या. मी अनेक दिवसापासून माझ्या मनात दडपून ठेवल्या होत्या, त्या आहे बाहेर निघाल्या. मित्रांनो, अशा अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.